तास हा ते सम
द्यायची ना.
कुठं आहे का?
हे बाई सगळं उस्तरून त्याच्यात काहीच नव्हतं, कपाट सगळं उस्तरून टाकलं.
कपाट. इकडे पहा कोण कपाट. इकडे परत.
कुठं?
इकडे इकडे.
इकडे काय झाले?
इकडे हे काय स्टोर रूम याच्यात सोन्याचं होतं ते कोणाचं दुसऱ्याचे डबे काढले ते स्टोर रूम तिकडं पाय.
हा का?
हम्म. ते स्टोर रूमला पाय तिकडे.
इकडे पण ओपन केलं का?
मग ते काय ओपन करेल ते म्हणजे राहिलं बाय the by police आलं की लक्षात येतं ना.
हम्म, हम्म. परत काय केलं का कुठं?
नाही एवढंच करेल ना एवढंच.
एवढंच कानातले होते त्या डबेमध्ये, ते काढून नेले.
हा, याच्यातले का?
ओपन होते का असे उघडे?
नाही हो, पाकिटमध्ये होते.
हा का?
हे बाई, हे पाकिट काय केले बाई, बाई या पॉकेटमध्ये होते.
पुढे
याच्यामध्ये होते का?
हा, मग तिथूनच काढले.
अच्छा, ते इकडे फेकले.
मग त्याने एवढं स्टोर रूम त्याला कसं काय माहिती होईल?
हा का? मग माहितीतलं असेल कोणतरी.
मग मग तेच म्हटलं ना इतक्या वेळ मी जवळचा
माहितीतलंच आहे मग.
त्याला माहिती म्हणजे.
तुम्ही गावात येला का ना?
हा, हे बाई इथं डबीतून कानातले काढून नेले डबीतून.
डबीला हात लावला होता तो.
कोणी? मी लावला.
हा मग जाऊ मला वाटलं नव्हतं लागतं टच राहत नाही.
हा, पाकिटला हात लागला.
हे पाकिटला असतील ना, मग पाकिटला नाही लाव, पाकिटला नाही जिडून काढायचं तिथं तसंच आहे. त्याला नाही हात लाव.
पाकेट आहे ना रुमालात नाही तर हात घेऊन तसं गुंडाळून तो हात वरून रुमाल टाकायचा.
हा.
नाही ते तसंच राहून देतात.
पडेल राहू दे पोलिसाला.
त्याला कुलूप नव्हते का?
त्याला काय ओपन आहे.
दरवाजा नाही त्याला.
अरे ते दोन कानातले समजा तीस पस्तीस हजार त्याचं बाई माणूस आहे घरात राहते आहे.
नाही.
कुलूप लावून.
आता आयला त्यांनी एवढं बाहेरची कुलूप तोडून
अरे मोठी कुलूप तोडून टाकली.
आणि मोठे कुलूप तोडले, त्याला घरातले कुलूप तोडायला काय लागला?
हा
मग कुलूप लागलं का तुम्ही बाहेर?
म्हणजे सगळं ओपन केलं होतं हो?
हा
हे सगळं ओपन केलं इकडचं
घराला कुलूप लागलं
हा हा, मग सगळं ओपन केलं
हे पण का? ये ये
यो आओ.
तेव्हा ते पण त्यानेच करेल, हे सगळं त्यानेच करेल.
ये पण का?
ये पण ये असं.
ये गा- गाद्या बिद्या ये ये.
हा, हे बाई, हे गाड्या बिद्या, हे बाई कागदपत्र त्यानेच करेल सगळं.
हा का?
अच्छा,
हे सगळं कागदपत्र.
कधी आता झालं?
हा,
हा दुपारी एक दीड दोन ला.
ही पेटी खाली पडेल.
याच्यात काय होतं का?
काहीच नव्हतं माझ्याकडे, काहीच नव्हतं एवढं कानातले.
अहो सर, का लोन
हा का?
आठशे रुपये आणि ते सुद्धा डब्यात तसेच आहे, आठशे रुपये.
घ्या.
हा का?
मला दुसरं काहीच पैसे बिशे म्हणजे मा तेवढे आठशे रुपये ना ते कडीच्या डब्यामध्ये घालून अं, याला अटकेल राहते.
पैसे नाही नेले का?
आमचे कधी सुट्टे पैसे असून त्याच्यात राहते, ते पैशाला हात नाही लागत. आठशेच रुपये आणि दुसरं काहीच नव्हतं. आता मी दुसरं प
हे असं एवढं फेकेल इकडे उस्तारून.
सगळे माझ्या माहितीतलाच जवळून बाहेरून राहून फोनवर कॉन्टॅक्ट धरून सगळं.
हा.
अवघड आहे. डाय तो तोडलं, कुलूप तोडली ती ना?
हा ना, जायला ते विशेष वाटतं कुलूप कसं काय हे पाहिजे पुन्हा होईल.
हा.
दादा आला का?
हो, जाईन कंप्लीट करून दोघं जण जाणार तुम्ही, तर काय दादा राहील तिकडे लिहून द्यायचं.
साईड हो काम चालू वाटतं.